नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
डीसीबी बँकेच्या एटीएम चोरीचा प्रयत्न उघड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची जलद कारवाई. उचगावपैकी निगडेवाडी येथील डीसीबी बँकेच्या एटीएम मशीनची चोरी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं अवघ्या 72 तासात अटक केली आहे. गोविंदा राममिलन निसाद, वय 19, राहणार उत्तर प्रदेश, सध्या राहणार उचगाव, कोल्हापूर असे अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. दिनांक 19 मार्च 2025 रोजी मध्यरात्री 2:45च्या सुमारास निगडेवाडी येथील डीसीबी बँकेच्या एटीएमवर चोरीचा प्रयत्न करण्यात आला. चोरट्याने एटीएम मशीनच्या खालील बाजूस पत्रा उचकटून रोख रक्कम लंपास करण्याचा प्रयत्न केला. तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाची जबाबदारी दिली. तपासादरम्यान पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्हा गोविंदा निसाद यांनी केलाय. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं निगडेवाडी येथे आरोपीच्या राहत्या घरी धाड टाकून त्याला ताब्यात घेतलं. आरोपीनं पोलिसांच्या कसून चौकशीनंतर गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्या ताब्यातून ग्राइंडर मशीन, स्प्रे, गुन्ह्याच्या वेळी वापरलेले कपडे, मोबाईल व इतर साहित्य असे एकूण 17,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुडगे, पोलीस अंमलदार महेंद्र कोरवी, वैभव पाटील, विशाल खराडे, योगेश गोसावी, प्रवीण पाटील, प्रदीप पाटील, गजानन गुरव, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, अरविंद पाटील, शुभम संकपाळ, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने आणि शिवानंद मठपती यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या जलद कारवाईमुळे अवघ्या 72 तासात एटीएम चोरीचा हा गुन्हा उघडकीस आला असून आरोपीस पुढील तपासासाठी गांधीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.